नमस्कार मित्रांनो, माउली मराठी या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुमित्रा घडलेला सगळा प्रकार हा नानांना समजावून सांगते. तर मग हे सगळं सुमित्राच्या तोंडून ऐकल्यानंतर नाना तर डायरेक्ट डोक्यालाच हात मारून घेतात आणि नानांना देखील खूप टेन्शन येतं. नाना आता लगेच चिडत म्हणतात की म्हणजे गोष्टी इतक्या टोकाला गेल्या होत्या तर तरीच ते शेतकरी ऋषिकेशच्या तोंडाला काळं फासायला निघाले होते. हे फक्त सारंगमुळं घडलं. सयाजीरावांना बाजार समितीमध्ये निवडून सारंगने खूप मोठी चुकी केली आहे. ऋषिकेश नुसता त्याच्या अंगावरती ओरडलाय, मी जर असतो ना तर चांगलं फोडून काढलं असतं त्याला. तर सुमित्रा लगेच आता ओरडत म्हणते, अहो काही काय बोलताय तुम्ही हे, म्हणजे तुम्हाला सुद्धा इथे माझ्याच मुलाची चुकी दिसतीये का? तर सुमित्राचं हे बोलणं पाहता नाना लगेच आता तिच्यावरती देखील ओरडत म्हणतात की अगं काय लावलेस तू सारखं सारखं माझा मुलगा माझा मुलगा, ऋषिकेश काय तुझा मुलगा नाहीये का? शेवटचा श्वास मोजणाऱ्या पार्वतीला तूच तर वचन दिलं होतंस ना, मग आज नेमकं असं काय झालंय? म्हणजे शेवटी तुझ्याही मनामध्ये सावत्रपणाचं बीज पेरलं गेलंच. सुमित्रा आता म्हणत असते, हे बघा, हे मी तुमचं ऐकून घेणार नाही. माझ्या चारही मुलांमध्ये मी कधीच भेदभाव नाही केला. नातांचा पुला हा दोन्ही बाजूने बांधलेला असतो, त्यातली एक बाजू जरी कमकुवत झाली ना तरी सुद्धा तो कोसळतो. तर मग हाच हावभाव ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांच्याही बोलण्या वागण्यातून यायला लागला. आजवरती कधीच खोटं न बोलणारा तुमचा ऋषिकेश माझ्याशी खोटं बोलायला लागला. सावत्रपणा माझ्या नाही तर त्याच्या मनामध्ये भिनलाय. तर नाना लगेच आता सुमित्राला म्हणतात की तुझ्या आजूबाजूला जी माणसं आहेत ना ती माणसं ऋषिकेश आणि जानकी यांच्या विरोधामध्ये तुझ्या मनामध्ये विष पेरतायत. तुझी नजर या गोष्टीमुळे बदलून जाते आणि तुला जी दिसायला नको ना तेच दिसतंय. अगं हा विचार कर की बाभळ पेरून मोगरा उगवत नसतो. आणि सुमित्राच्या बोलण्यावरती नाना काय आता विश्वासच ठेवत नसतात आणि नाना म्हणत असतात, कळलंय मला की तुम्ही नेमकं काय घोळ घातलाय ते, आता खऱ्या खोट्याचा निवाडा हा मलाच करावा लागणार आहे. नाना लगेच तिथे सोफ्यावरती ठेवलेली त्यांची शॉल घेतात आणि ती घेऊन लगेच तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर इकडे नाना फोनवरती बोलत असतात. नानांना ॲडव्होकेट शहाणेंचा फोन आलेला असतो आणि नाना त्यांच्याशी बोलत असतात की मला मृत्यूपत्राची कॉपी मिळाली आहे, ती माझी वाचून झाली ना मी लगेच तुम्हाला कळवतो. आणि ते मृत्यूपत्र हे माझं आहे ना, त्याच्यामुळे मी वाचतो ते सविस्तर आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला फोन करतो, त्याच्याशिवाय ते फायनल होईल का? नानांचं हे काय चाललंय नेमकं काहीच समजत नसतं, पण नानांना हे सगळं घरातल्या कोणालाच कळून द्यायचं नसतं, त्याच्यामुळे नाना चोरून चोरून बोलत असतात आणि फोन ठेवून देतात. पण मात्र नानांचं हे बोलणं चोरट्या ऐश्वर्याने हे चोरून ऐकलेलं असतं आणि ऐश्वर्या आता लगेच विचार करत म्हणते, नानांचं मृत्यूपत्र म्हणजे आणि त्या मृत्यूपत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय ना हे मला कळलंच पाहिजे, असा ऐश्वर्या विचार करत असते. आणि ऐश्वर्या इकडे तिकडे तिच्या गळ्यातली ती चेन शोधत असते. ऐश्वर्या आता चेन शोधण्यासाठी तिकडे जानकीच्या रूमकडे चाललेली असते. ऐश्वर्या विचार करत असते, तिच्या रूमकडे चालली खरी, पण मात्र ती बाया जर तिकडे असली तर मी काय करणार?
तेवढ्यात आता ऐश्वर्याचं लक्ष हे बाहेर जातं. बाहेर ऋषिकेश आणि जानकी दोघेही गार्डनमध्ये असतात. ऐश्वर्या त्यांच्या दोघांनाही बाहेर पाहते आणि ऐश्वर्या लगेच जानकीच्या रूममध्ये चेन शोधण्यासाठी जाते. इकडे नाना आता देवघरामध्ये येतात आणि देवासमोर बसत देवाशी रिक्वेस्ट करत म्हणतात, माझ्या चारही लेकरांनी कायम माझी फक्त पूजाच केली, त्याच माझ्या ऋषिकेशवरती आज मी रागावलो. आणि नाना देवाकडे क्षमा मागत असतात की मला माफ कर, मी आज माझी ती चूक सुधारेल, पण आज या घरामध्ये जे काही चाललंय ना ते मला शोधून काढायलाच पाहिजे आणि आज घरामध्ये नेमकं घडलंय काय ते समजल्याशिवाय आज मी गप्प बसणार नाही. आणि नाना ही सगळी गुपितं शोधून काढण्याचा प्रयत्न करू लागतात. नाना आता देवाला म्हणत असतात, पण देवा माझं हेच गुपित तुला आज सांभाळून ठेवायचंय. आणि नाना ते मृत्यूपत्र तिथे देवापाशी असलेल्या ड्रॉवरमध्ये ठेवून देतात. नाना देवाला म्हणतात, ही यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याची तू आज राखण कर, ती कोणाच्याही हाताला लागू देऊ नकोस. या घरातल्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी तू मला ताकद दे आणि सुबुद्धी दे रे देवा. नाना आता देवाच्या पाया पडतात आणि लगेच तिकडनं निघून जातात. आता इकडे ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये येते आणि इकडे तिकडे तिची चेन शोधत असते. ऐश्वर्याला तेवढ्यात तिची ती चेन सापडते आणि ऐश्वर्या लगेच जानकी येण्याच्या आत ती चेन तिच्या गळ्यामध्ये घालते. पण मात्र तेवढ्यात लगेच ऐश्वर्याला जानकीचा आवाज येतो की जानकी गुलाबदादाला म्हणत असते की मी वरती जाऊन आले, तुम्ही तेवढं करून ठेवा. जानकी रूममध्ये येते ते पाहता ऐश्वर्या लगेच तिथे पडद्यामागे जाते आणि तिथे लपून बसते. जानकी आता विचार करत असते की ऋषिकेश माझं काहीच ऐकत नाहीये, मी सौमित्र भाऊजींना कॉल करू का? जानकी सौमित्र आणि अवंतिका यांच्या दोघांना सुद्धा फोन करत असते, पण त्यांच्या दोघांचाही फोन लागत नसतो. तेवढ्यात लगेच तिथे जानकीकडे नाना येतात. तर मग नानांना आलेलं पाहता जानकी त्यांना आतमध्ये बोलावते. नाना आता जानकीला म्हणतात की मला तुझ्याशी जरा थोडं बोलायचं होतं. जानकी म्हणते की नाना बोला ना. याच्यावरती नाना म्हणू लागतात की हे बघा, दहा वेळा प्रदक्षिणा घालून मग विषयाचं दर्शन घ्यायचं हे मला आवडत नाही. मी तुला अगदी स्पष्ट विचारतो की हे सगळं कशामुळे आणि कोणामुळे घडलं? तू मला मुलीसारखी आहेस आणि तू मला वडील मानतेस. तुला माझी शपथ आहे, मला खरं खरं काय ते कळलंच पाहिजे आणि मला खरं खरं सांग. ऐश्वर्या तर आता तिथे पडद्याआड लपलेलीच असते आणि ऐश्वर्या नाना आणि जानकी यांच्या दोघांचंही बोलणं ऐकत असते. नाना म्हणत असतात, इतकं स्पष्टपणे मी तुला विचारलंय जितकंच रोखठोक उत्तर मला तुझ्याकडनं हवंय. तर जानकीसुद्धा आता या नानांच्या बोलण्यावरती विचार करू लागते. नाना म्हणत असतात, आपल्या घरामध्ये ही टेन्शनची अदृश्य रेषा कोणी ओढली आहे? तर मग जानकी लगेच आता ऐश्वर्याचं नाव घेते. जानकी नानांना सांगत असते, ऐश्वर्याने सगळ्यांच्या मनामध्ये गैरसमज पेरलाय, तीच आहे, ती सगळ्यांना पुरून उरतीये, सगळ्यांच्या मनामध्ये गैरसमज पेरतीये, ती आपलं कुटुंब मोडायला आलीये नाना, आणि तिची नजर लागली नाना आपल्या घराला. आणि जानकी आता गणपती विसर्जनापासून ते सगळा प्रकार आता नानांना सांगत असते. पार्वती आईचं श्राद्ध तेच ऐश्वर्याने सुमित्राच्या डोळ्यासमोर आणलं, ते सगळं काही आता जानकी नानांना सांगत असते. त्याच्यानंतर जेव्हा दागिने गहाण ठेवायची वेळ आलेली असते तेव्हा सोनार घरी आलेले असताना खोटे दागिने सुद्धा ऐश्वर्याने समोर आणले, ते सुद्धा घडलेला प्रकार जानकी आता नानांना सांगते.
ऐश्वर्याने कशा पद्धतीने दागिने बदलले आणि खोटे दागिने कसे सगळ्यांसमोर आणले आणि ते खरे दागिने कसे लपवले, सगळ्यांच्या मनामध्ये ऐश्वर्याने कशा पद्धतीने विष पेरलं ते सगळं काही आता जानकी खूपच तळतळीने नानांना सांगत असते. जानकी आता म्हणत असते, जेव्हा सारंग भाऊजींचं लग्न झालं तेव्हा मला असं वाटलं की मला एक बहीण मिळाली, पण नाही नाना, हे प्रकरण दिसतंय तितकं साधंसुद्धा नाही आहे. जेव्हा मी आपल्या कुटुंबाच्या या सगळ्या गोष्टी तिला शिकवायला गेले तेव्हा तिने मलाच काय आपल्या कुटुंबाच्या सिस्टीमला सुद्धा नाकारलं. आणि इकडे ऐश्वर्या जानकीचा तो सगळा प्रकार ऐकून घेत असते. हे सगळं ऐकल्यानंतर ऐश्वर्या आता खूपच घाबरून गेलेली असते. आता जानकी नानांना म्हणत असते, तिचा फक्त आपल्या कुटुंबामध्ये तिरस्कार भरलाय, तिचा तिरस्कार एवढा वाढत चाललाय की त्याची झळ बाहेरच्या लोकांना सुद्धा बसतीये. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय आणि हे सगळं जाणून बुजून करण्यात आलंय. ही चूक सारंग भाऊजींची किंवा दुसऱ्या कोणाची नाहीये, ही चूक फक्त ऐश्वर्याचीच आहे आणि हे सगळं फक्त ऐश्वर्यामुळे घडलंय. जानकीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर नानांच्या आता तर पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि नानांना सुद्धा ऐश्वर्याचा भयंकर राग आलेला असतो. जानकी सांगत असते, सारंग भाऊजींचा स्वभाव पाहता तिने बरोबर सारंग भाऊजींना या सगळ्यासाठी बळी पाडलं आणि सयाजीरावच कमिटीवरती राहतील हे असं कसंही करून त्यांच्या समोर आणलं. नाना मग तुम्ही पाहिलंच, जो काही घोळ झाला, जो काही तमाशा झाला तो सगळा तुमच्या समोर आहे. नाना आता म्हणत असतात, सयाजीरावांवरती विश्वास ठेवायच्या लायकीचा तर तो नाहीच आहे, पण त्याची पोरगीसुद्धा तशीच निघाली. दुर्दैव फक्त हेच आहे की दिव्याखाली अंधार म्हणतात ना, अगदी तसं झालंय. तुझ्या सासूच्या मनामध्ये त्या ऐश्वर्याबद्दल आंधळा विश्वास भरलाय. नाना म्हणत असतात, बरं झालं जानकी मी तुझ्याबरोबर बोललो होते, तुझ्याबरोबर बोलून सूर्यप्रकाशासारखं अगदी सगळं लख्ख झालंय. आता खाली जातो आणि एकट्या फक्त सुमित्राच्या नाही तर सगळ्यांच्या मनामध्ये जी जळमटं भरली ना ती आत्ताच्या आत्ता धुवून काढतो. आणि नाना लगेच खाली जायला निघतात. इकडे हे सगळं पाहता ऐश्वर्या तर आता खूपच घाबरून गेलेली असते. ऐश्वर्याला काय करावं काहीच समजत नसतं आणि त्याच गडबडीत ऐश्वर्याच्या हातून तिथे असणारी टेबलवरती कुंडी खाली पडते. त्याचा आवाज जानकीला येतो आणि जानकीकडे ऐश्वर्याकडे येऊ लागते. जानकी तो पडदा बाजूला काढणार तेवढ्यातच लगेच ऐश्वर्या तिथे खाली पडलेली माती ही जानकीच्या डोळ्यामध्ये फेकते. जान जानकीला काय ऐश्वर्या दिसतच नाही, पण मात्र ऐश्वर्या तिच्या बाजूने गेलेली असते, पण मात्र जानकीला तिच्या परफ्यूमचा वास आलेला असतो. ऐश्वर्या लगेच इकडे धावत रूमच्या बाहेर येते आणि दरवाजा लॉक करून घेते. ऐश्वर्या बाहेर येते, पण मात्र ऐश्वर्याच्या समोर नाना उभे असतात. नानांना पाहता ऐश्वर्या खूपच घाबरून जाते. नाना म्हणतात, मला असं समोर पाहता तुला भीती वाटली काय? तुला आतमध्ये जानकी आणि माझं बोलणं चोरून ऐकताना जराही लाज नाही वाटली का गं? किती नाटकं करशील गं तू अजून? मी आत्ता नाही पाहिलं का की जानकीच्या खोलीतून तुला बाहेर येताना? नानांना असं पाहता ऐश्वर्याला नेमकं काय बोलावं ना काहीच समजत नसतं. ऐश्वर्या म्हणत असते, नाही नाना, आत्ता जानकी वहिनी जे काय म्हणालात ना ते सगळं खोटं आहे. पण मात्र नाना म्हणत असतात, ते सगळं खरं आहे आणि याचा माझ्यावरती विश्वास आहे.
मला तर तुझ्यावरती आधीपासूनच संशय होता, पण मात्र सगळ्या घरातल्यांनी तुझ्यावरती विश्वास टाकला होता. माझी बायको सुमित्रा तुझ्या प्रेमात आंधळी झाली, सासूबाई तुझ्या भजनी लागल्या आणि बिचारा सारंग तर तो तुझ्या पुढं मागं झुलायला ठेवलायस तू. तुझं खरं ओळखलं ते जानकीने, पण मात्र तिलासुद्धा तू जेरीस आणलंस. पण तू हे सगळं सोड गं, मला तुझं खरं काय ते सगळं कळलंय. तुला या घरामध्ये घेण्याआधी सगळ्यात जास्त विरोध हा मीच केला होता गं, कारण तू तुझ्या बापावरती गेली आहेस. तुझ्या रक्तातच बेमानी आहे. आमच्या या घराला तोडायला निघाली होतीस ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव की हा पुरुषोत्तम जिवंत आहे. तुझा फैसला ना आता सगळ्यांसमोर करतो. तू किती भयंकर बाई आहेस ना हे सगळ्यांना कळू दे. सगळ्यात आधी माझ्या बायकोला कळू दे. नाना लगेच सुमित्राला आवाज देत असतात आणि इकडे सुमित्राला सुद्धा नानांचा आवाज जातो. ऐश्वर्या आता खूपच घाबरून गेलेली असते. तिच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. ऐश्वर्या नानांचे पाय पकडत असते आणि त्यांची माफी मागत म्हणत असते, नाना खरंच सॉरी, चुकलं, जाऊ द्या ना. नाना म्हणत असतात, जाऊ द्या काय, आधी तुलाच ना या घरातून जाऊ देतो. इकडे आता जानकी फ्रेश होऊन आलेली असते. तिच्या चेहऱ्यावरती लागलेली सगळी माती तिने स्वच्छ केलेली असते. इकडे नाना ओरडत असतात की पाय सोड, पण मात्र जानकीला सुद्धा नानांचा तो आवाज जातो. इकडे नाना ऐश्वर्याला बाजूला करतात आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता नाना खाली जात असताना त्यांना ढकलवून देते, त्यांना धक्का देते आणि नानांच्या हातातली शॉल ही ऐश्वर्याच्या हातामध्ये येते. नाना जानकी अशी मोठ्याने हाक मारतात आणि खाली पडतात, पण मात्र जानकी तेवढ्यात रूमच्या बाहेर आलेली असते आणि ती ऐश्वर्याला नानांना ढकलवून देताना पाहते. इकडे ते सगळं पाहता जानकी सुद्धा खूप घाबरून गेलेली असते आणि नानांकडे पाहत असते. सुमित्रा सुद्धा रूमच्या बाहेर आलेली असते आणि ती नानांना पडलेलं पाहते. तर सुमित्रा लगेच ऋषिकेश व सगळ्यांना आवाज देऊन बोलून घेते आणि सगळे लगेच आता इकडे नानांकडे येतात. जानकी ऐश्वर्या दोघीही वरतीच असतात. ऐश्वर्याच्या हातामध्ये नानांची ती शॉल असते. तर मग ऐश्वर्या लगेच आता पुढचा डाव खेळते आणि ती शॉल जानकीच्या हातामध्ये देते. ऐश्वर्या लगेच ओरडत म्हणते की जानकी वहिनींनी नानांना खाली ढकललं. हे ऐकल्यानंतर आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि सुमित्रा खूप आश्चर्याने जानकीकडे पाहू लागते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या वाटेल ते बोलू नको. तर मग ऐश्वर्या लगेच घाबरत घाबरत म्हणते, का मी खोटं बोलतीये का? आता जेव्हा नाना खाली पडत होते तेव्हा नानांनी जानकी वहिनीचं नाव घेतलं आणि जो ढकलवून देतो ना पडणारा माणूस त्याचंच नाव घेतो. जानकी म्हणत असते, ऐश्वर्या तोंडाला येईन ते बोलू नकोस, मी बघितलं की तू नानांना धक्का दिलास. जानकीकडे नानांकडे खाली येऊ लागते, पण मात्र सुमित्राचा देखील ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वास असलेला असतो आणि सुमित्रा लगेच जानकीला म्हणते, बास झालं जानकी तुझी ही नाटकं. इथे प्रसंग काय, यांची अवस्था काय आणि तुम्ही दोघी भांडताय. ऋषिकेश, सारंग, सुमित्रा हे सगळे आता नानांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ लागतात. आजी म्हणते की जे काय होईल ते मला कळवा. याच्यावरती ऐश्वर्या आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, जे काय होईल ते नाही, या ऐश्वर्याला जे हवंय तेच झालं पाहिजे.
इकडे नानांना सगळे आता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात. तर मग ऋषिकेशच्या हाताला नानांचं ते सगळं रक्त पाहता ऋषिकेशसुद्धा आता खूप रडत असतो. तिथे जानकी आणि ऐश्वर्या दोघीही आलेले असतात. नानांवरती लगेच इकडे तातडीने ट्रीटमेंट सुरू होते आणि नानांच्या डोक्याला मार लागलेला असतो. इकडे नानांची ती सगळी झालेली अवस्था पाहता बाहेर सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. सुमित्रा, जानकी, ऋषिकेश सगळेच खूप घाबरलेले असतात. नानांवरती ट्रीटमेंट सुरू असते आणि सुमित्रा देवाला गाऱ्हाणं घालत असते की नानांना वाचू द्या आणि देवाचा धावा करत असते. जानकीसुद्धा आता देवाला रिक्वेस्ट करत म्हणते की आई जगदंबे, हे आई नेमकं काय होऊन बसलंय गं? आता नवरात्र आलंय आणि माझ्या घरावरती एवढं मोठं संकट. आणि जानकी देवी आईला म्हणत असते, देवी आई नानांना या संकटातून बाहेर काढ. जानकी तिकडनं निघून जाते, पण मात्र इकडे सुमित्रासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती नानांचा विचार करता खूप रडत असते. सुमित्रा एकटीच तिथे बसलेली असते. तर मग ऐश्वर्या आता लगेच नाटकं करत तिथे सुमित्राच्या बाजूला येऊन बसते आणि सुमित्राची सिंपत्ती मिळवण्यासाठी रडण्याचं नाटक करत असते. त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सुमित्राला म्हणत असते की आई नाना बरे होतील ना हो, त्यांना काहीही नाही होणार ना. ऐश्वर्या लगेच रडण्याचं नाटक करत देवाला रिक्वेस्ट करत म्हणत असते, देवा आमच्या नानाला लवकरात लवकर बरं कर आणि हे ज्याने कुणी केलंय ना त्याला चांगली शिक्षा दे. सुमित्रा आधीच खूप टेन्शनमध्ये असते आणि याच सिच्युएशनचा फायदा घेत ऐश्वर्या आता जानकीच्या विरोधामध्ये सुमित्राच्या मनामध्ये विष पेरू लागते आणि आता ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते, हे बघा आई, जानकी वहिनी जरी माझ्यावरती आळ घेत असल्या ना तरीसुद्धा त्या आई खोटं बोलतायत. अहो आई, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय, जानकी वहिनींनीच नानाला ढकललंय. आणि एवढंच नाही आई, त्यांच्या हातातली नानांती नानांची ती शॉल हा एक खूप मोठा पुरावा आहे. हे सगळं त्यांनीच केलंय आणि त्यांनीच ढकललंय नानाला. तर ऐश्वर्याच्या या सगळ्या बोलण्यावरती सुमित्रासुद्धा विचार करू लागते. ऐश्वर्या म्हणत असते, आई मला आता तुमची खूप काळजी वाटतेय. त्यांनी जसं नानांना ढकलवून दिलं तसाच त्यांनी तुम्हाला देखील त्रास दिला तर? नाही आई, मी तुम्हाला एकटं नाही सोडणार, मी सतत तुमच्यासोबत राहणार. आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्रासुद्धा भयंकर घाबरून गेलेली असते आणि तीसुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विचार करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी आता तिथे नानांच्या रूमपाशी असते आणि नानांना पाहत असते. जानकीसुद्धा भयंकर टेन्शनमध्ये असते. तर मग ऐश्वर्या लगेच आता जानकीकडे येते आणि जानकीला म्हणते, बिचारे नाना माझ्याबद्दल बोंबाबोंब करणार होते पण त्यांचीच बोलती बंद केली. आमच्या लाडक्या जानकी वहिनी पुढच्या दोन दिवसात भरकन उडून जाणार. तर मग आता जानकी आता खूपच चिडते आणि ऐश्वर्याचा हात पकडते. जानकीसुद्धा आता ऐश्वर्याला स्पष्टपणे सांगते की या हाताने नानांना धक्का दिला ना त्याच हाताला धरून मी पुढच्या काही दिवसामध्ये तुला घराबाहेर काढणार. जास्त वेळ नाही, चोवीस तासांच्या आत सगळ्यांना कळेल की नानांना कोणी ढकललं. आणि जानकी आता ऐश्वर्याला चॅलेंज देते. जानकी आता ऐश्वर्याला म्हणते, तू फक्त मिनिट मोजायला घे. आणि आता जानकीचं हे कॉन्फिडंटली बोलणं पाहता ऐश्वर्या आता भयंकर घाबरून गेलेली असते.
जानकीच्या या बोलण्यापुढे तिला नेमकं काय बोलावं काहीच समजत नसतं आणि तिचं सत्य आता सगळ्यांसमोर येणार याची तिला भीती वाटत असते. पण मात्र जानकी शेवटी आता ऐश्वर्याचं सत्य हे सगळ्यांसमोर आणणारच असते आणि असं तिने ठामपणे ठरवलेलं असतं. जानकीने ऐश्वर्याला फक्त चोवीस तासांची मुदत दिलेली असते की चोवीस तासांच्या आतमध्ये तुझं सत्य मी सगळ्यांसमोर आणणार. आणि आता याच गोष्टीचा विचार करता ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माऊली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.